विधानसभा निवडणूक 2024च्या 2 दिवस अगोदर जळगाव येथील अपक्ष उमेदवार शेख अहमद शेख गुलाब हुसेन यांच्या घरावर गोळीबार झाला होता. या गोळीबारातील तपास करत असताना जळगाव पोलिसांना एक धक्कादायक माहिती समोर आली असून स्वतः अपक्ष उमेदवार यांनी आपल्या काही सहकाऱ्यांच्या मदतीने आपल्या घरावर गोळीबार केल्याचे समोर येत आहे. त्या अनुषंगाने जळगाव पोलिसांनी अपक्ष उमेदवार शेख अहमद गुलाम हुसेन यांना ताब्यात घेतले असून त्यांच्या काही सहकाऱ्यांना देखील ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत पुढील तपास जळगाव पोलीस करत आहेत.
तपासादरम्यान काही CCTV आणखीन तांत्रिक माहिती आणि ही सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःचं जे कंप्लेनंट होतं, ते स्वतःच साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्व्हॉल्ड आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं होतं. आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून ते दिवशी रात्री इथं जळगावमध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत झालं ते मालेगावात निघून गेले होते. इरफान अहमद मोहम्मद हुसेन, वय 32 वर्ष, राहणारे मालेगाव, असं तीन लोकांना अटक केलेलं आहे. आणखीन दोन लोकांना अटक करणं बाकी आहे.